रामाने फळ खाल्ले. रामाने ही कोणती विभक्ती आहे? प्रथमा, द्वितीया, तृतीया किंवा चतुर्थी. तर ने प्रत्यय तृतीया विभक्ती दाखवतो, कारण रामाने ही क्रिया खाण्याची केली आहे, म्हणजेच कर्त्याने केलेली क्रिया आहे, म्हणजेच तृतीया विभक्ती. आईने मुलाला फळ दिले. मुलाला ही कोणती विभक्ती आहे? तर चतुर्थी, पंचमी, द्वितीया किंवा सप्तमी. तर ला प्रत्यय मिळणाऱ्या व्यक्तीला हा दर्शवतो, म्हणजेच मुलाला म्हणजे ज्याला काही मिळतं, म्हणून ही चतुर्थी विभक्ती आहे. मी शाळेत जातो. शाळेत ही कोणती विभक्ती आहे? सप्तमी, द्वितीया, पंचमी किंवा षष्ठी. तर कुठे जातो या प्रश्नाचे उत्तर आहे शाळेत. ठिकाण दर्शवणारा शब्दही सप्तमी विभक्तीत येतो. मी पाण्याने हात धुतले. पाण्याने ही कोणती विभक्ती आहे? तर ने प्रत्यय साधन दाखवतो, म्हणजे कशाने क्रिया केली आहे. तर हात पाण्याने धुतले म्हणजेच साधन आहे, म्हणजेच तृतीया विभक्ती. मुलगा बागेत बसला. बागेत ही कोणती विभक्ती आहे? तर सप्तमी, द्वितीया, पंचमी किंवा चतुर्थी. तर कुठे बसला आहे? बागेत म्हणजे ठिकाण दर्शवतो, तर शब्द हा सप्तमी विभक्तीत येतो. मी शाळेतून आलो. शाळेतून ही कोणती विभक्ती आहे? तर पंचमी, षष्ठी, सप्तमी किंवा तृतीया. पासून, तून, बाहेरून अशा शब्दांनी पंचमी विभक्ती कळते, म्हणजे शाळेतून म्हणजे कुठून आले आहे ते दर्शविते, म्हणजेच पंचमी विभक्ती. मुलाचे पुस्तक हरविले. मुलाचे म्हणजे कोणती विभक्ती आहे? तर षष्ठी, चतुर्थी, द्वितीया, सप्तमी. तर चा, ची, चे प्रत्यय हे मालकी दाखवतात, म्हणजे मुलाचे म्हणजे मुलाचे पुस्तक म्हणजेच त्याचे पुस्तक, तर षष्ठी विभक्ती. रामाला फळ आवडते. रामाला ही कोणती विभक्ती आहे? चतुर्थी, तृतीया, द्वितीया, षष्ठी. तर ला प्रत्यय भाव, भावना किंवा आवडते अशा शब्दासोबत येतात, म्हणून चतुर्थी विभक्ती. मी पुस्तक वाचतो. पुस्तक ही कोणती विभक्ती आहे? द्वितीया, तृतीया, सप्तमी, षष्ठी. तर क्रियापद थेट संबंध असलेला शब्द द्वितीय विभक्तीत असतो, म्हणजे वाचले या क्रियेसाठी पुस्तक कर्म आहे, म्हणजेच द्वितीया विभक्ती. तो पाण्याला गेला, सॉरी पुण्याला गेला. तर पुण्याला कोणती विभक्ती आहे? तर चतुर्थी, सप्तमी, षष्ठी, तृतीया. तर ला प्रत्यय गंतव्यवस्था किंवा डेस्टिनेशन दाखवते, म्हणजे तो कुठे गेला आहे? तर पुण्याला गेला आहे, म्हणजेच चतुर्थी विभक्ती.